नमस्कार मित्रांनो, Agriculture जे काही ग्रॅज्युएट आहेत त्यांना खूप मोठा प्रॉब्लेम येतो आज. बरेच सारे विद्यार्थी मला कॉल करतायत की सर, आमचं Agriculture असून आम्हाला RFO साठी एलिजिबल दाखवत नाहीये. त्याकरता मी तुम्हाला एक इथं स्क्रीनशॉट आहे, कशा पद्धतीने ते जे काही तुमचं क्वालिफिकेशन आहे, जे काही क्वालिफिकेशन आहे ते कशा पद्धतीने स्ट्रीम भरायची आहे, कशा पद्धतीने तुमचं जे काही क्वालिफिकेशन आहे, नेम ऑफ क्वालिफिकेशन काय असलं पाहिजे आणि तुमचा सब्जेक्ट काय असला पाहिजे, त्याच्यावर मी तुम्हाला इथं थोडंसं इथं सांगणार आहे. बरेच साऱ्या विद्यार्थ्यांनी मला कॉल केलेले आहेत की हा प्रॉब्लेम येत आहे की काय आहे, Agriculture ग्रॅज्युएट आहेत पण आमचा फॉर्म भरला जात नाही, आमचा फॉर्म RFO साठी not eligible दाखवत आहे. मग अशासाठी काय करावं लागेल, तर तुम्हाला जे काही ग्रॅज्युएशन आहे, क्वालिफिकेशन ऑफ टाईप, क्वालिफिकेशन जो टाईप आहे त्याच्यामध्ये ग्रॅज्युएशन आहे, ठीक आहे. दुसरं काय आहे, नेम ऑफ क्वालिफिकेशन काय आहे, तुम्हाला BSc Agriculture तिथं टाकायचं आहे. फक्त Agriculture टाकलं तर तुम्हाला तो डिस्क्वालिफाय दाखवेल, तुम्हाला काय करेल तो क्वालिफाय दाखवणार नाही. मग काय करावं लागेल, तुम्हाला BSc Agriculture दाखवायचं आहे आणि त्याच्यानंतर जे काही स्ट्रीम आहे, जे काही सब्जेक्ट आहे, जे काही ब्रांच आहे त्याच्यामध्ये Agriculture टाका किंवा त्याच्या संदर्भातलं कोणतं जे असेल ते टाका. त्याच्यानंतर काय आहे, तुम्हाला तो इलिजिबल दाखवेल, RFO साठी एलिजिबल दाखवेल. या पद्धतीचं सर्व तुम्ही ते करा आहे. वेगवेगळ्या पद्धतीचं तुम्हाला ते काय एक्सपेरिमेंट करायला पाहिजे. एक्सपेरिमेंट केल्यानंतर तुम्हाला काय ते सिलेक्ट होईल. मग पहिले काय आहे, इथं BSc Agriculture टाकण्याचा प्रयत्न करा. BSc Agriculture नंतर BSc Agriculture science असेल, Agriculture वेगवेगळ्या पद्धतीचे जे काही तुमच्या स्ट्रीम्स आहेत, वेगवेगळ्या स्ट्रीम्स आहेत ना, वेगवेगळ्या स्ट्रीमच्या पद्धतीने, वेगवेगळ्या ब्रांचच्या पद्धतीने, वेगवेगळ्या सब्जेक्टच्या नुसार ते तुम्ही काय फिलअप करत चला. जो पण ऍक्सेप्ट करेल ते चालेल, कारण BSc Agriculture असणं खूप गरजेचं आहे. Agriculture असेल तर काही प्रॉब्लेम नाही आहे. Agriculture आहे, Agricultureची सबस्ट्रीम तुम्ही कोणतीही चूज करा, कारण तो आहे. आता सध्या प्रॉब्लेम येत आहे, आयोगाचा प्रॉब्लेम आहे, तो आपला प्रॉब्लेम नाही आहे. फक्त सध्या फॉर्म फिलअप करणं गरजेचं आहे. आणि जे काही लोक Agriculture करतायत है ना, Agriculture optional जो निवडतायत त्यांना एक लक्षात ठेवायचं आहे की त्यांनी बॉटनी ऑप्शनल निवडायचं आहे, कारण याच्यामध्ये तुम्हाला 5 टॉपिक है ना, 10 पैकी 5 टॉपिक तुम्हाला काय आहेत, ओव्हरलॅप आहेत, ओव्हरलॅप आहेत, त्याच्यामुळे हे लक्षात ठेवायचं आहे. आणि जर तुम्ही काय करत असाल आणि तुम्ही समजा राज्यसेवेचा फॉर्म भरत असाल तर राज्यसेवेसाठी वेगवेगळ्या पद्धतीचे काय आहेत, विषय आहेत. विषयामध्ये काय आहे, समजा जॉग्राफी असेल, जॉग्राफी तुम्ही तिथे टाकू शकता, कारण जॉग्राफी या विषयाचं तुम्हाला मार्गदर्शन, संपूर्ण मार्गदर्शन तुम्हाला पाहायला मिळते आणि सोपा विषय आहे. Agriculture जर तुम्ही समजा सायन्सचे जे काही विषय आहेत, फॉरेस्ट सर्व्हिस करत नसाल आणि राज्यसेवा करत असेल तर Agriculture, माझा स्वतःचा Agriculture होता, सॉरी जॉग्राफी होता. जॉग्राफी काय आहे, सोपा विषय आहे, समजण्यासाठी सोपा आहे. त्याच्यामुळे काय आहे, जर तुम्हाला राज्यसेवा करायची असेल, राज्यसेवेचा जर ऑप्शन भरायचा असेल तुम्ही जॉग्राफी पण भरू शकता. आणि जर समजा तुम्ही जर फक्त सायन्सच ठेवायचं आहे, काय नाही सायन्सच सायन्स आहे, तर मग काय आहे, तुम्ही बॉटनी पण टाकू शकता तिथं किंवा Agriculture पण टाकू शकता. ठीक आहे, एवढ्या पद्धतीने तुम्ही ते करायचं आहे. आणि हे तुम्ही नक्की करा. हा जो एक्सपेरिमेंट आहे हा सर्व मुलांना हा माझा व्हिडिओ असेल, प्रत्येकाने ह्या पद्धतीने तुम्ही काय करून बघा, हे कॉम्बिनेशन जोडून बघा, तुमचं फॉर्म हा फिलअप होईल. Thank you, धन्यवाद.